श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांना माहीत आहे की सध्या पितृपक्ष चालू आहे. पितृपक्षातली शेवटची तिथी म्हणजे सर्वपित्री अमावस्या आणि ही येत आहे दोन ऑक्टोबर रोजी. सर्वपित्री अमावस्या ही सर्वात मोठी महत्त्वाची अमावस्या असते. अमावस्या तिथी ही पितरांना समर्पित असते आणि पितृपक्ष हा सुद्धा पितरांना समर्पित असतो आणि पितृपक्षातली अमावस्या म्हणून सर्वपित्री अमावस्या पितरांसाठी सर्वात महत्त्वाची अमावस्या मानली जाते आणि म्हणूनच आपल्याला काही उपाय सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी करायचे आहेत. हे उपाय जे आहे ते प्रखर पितृदोष दूर करण्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. सर्वपित्री अमावस्येचा दिवस जो आहे तो फार महत्त्वाचा आहे आणि म्हणूनच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये अशा ठिकाणी दिवा लावायला सांगणार आहे की ज्याच्यामुळे सर्व प्रकारचे पितृदोष क्षणार्धात नष्ट होतात. तर आपल्याला पितृपक्षातील अमावस्या म्हणजे सर्वपित्री अमावस्येला हा उपाय करायचा आहे, म्हणजे दोन ऑक्टोबर रोजी आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. तर बघा, ज्यांना पितृपक्षामध्ये श्राद्ध घालणं शक्य झालं नसेल, कोणतेही उपाय करणं शक्य झालं नसेल, तर त्यांनी सर्वपित्री अमावस्येचा जो दिवस आहे तो त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. कारण तुम्हाला बऱ्याच वेळा सांगितलं आहे की बऱ्याच गोष्टी, बऱ्याच सेवा जर तुम्ही पितृपक्षामध्ये केल्या तर तुम्हाला पितरांचे आशीर्वाद मिळतात. पण बऱ्याच वेळा काय होतं, सेवा करायला जमत नाही, बिझी असतात, जॉब असतो किंवा मग इतरही कारणं असतात, काहींना सुतक, मासिक धर्म याच्यामध्ये बऱ्याचशा सेवा करणं राहून गेलेलं असतं. तुम्हाला जर या सर्व सेवा किंवा काही गोष्टी जर करता आल्या नाहीत, श्राद्ध जरी करता आलं नाही तरीसुद्धा ते श्राद्ध तुम्ही सर्वपित्री अमावस्येला करायचं आहे. ज्यांच्या घरामध्ये सूतक होतं किंवा मग आहे आणि ज्यांच्या घरामध्ये महिलेला, मेन महिलेला जर मासिक धर्म असेल तर अशा वेळी पित्र जे आहे ते घातले जात नाहीत किंवा घास जो आहे तो दाखवला जात नाही. तर मग अशा वेळी काय करायचं आहे, आपले जे पित्र आहे ते सर्व पित्री अमावस्येला, त्याच्यामध्ये अर त्याचा अर्थच असा होतो की सर्वांचे पित्र त्या दिवशी आपण घालू शकतो. आणि म्हणूनच ज्यांच्या घरामध्ये हे विधी झालेले नाहीत, श्राद्ध झालेलं नाही, तर्पण झालेलं नाही, तर त्या व्यक्तींनी सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी हे सर्व कार्य जे आहे ती करायचे आहे. त्याचबरोबर आपल्याला सर्वपित्री अमावस्येच्या संध्याकाळी एक दिवा लावायचा आहे. तसं तर सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी तुम्हाला मी तीन चार ठिकाणी दिवा लावायला सांगणार आहे. हा दिवा जर तुम्ही लावला तर तुमचे पितृदोष लवकरात लवकर नष्ट होणार आहे आणि पितृदोषाचा जो काही घरामध्ये त्रास होतो, जी काही लक्षणे आढळतात, जसं की आपल्या घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा टिकवता येत नाही, तो पैसा असूनसुद्धा आपल्याला त्याचं सुख उपभोगता येत नाही, आपण स्वतःचं घर घेतलेलं आहे त्या घराचं सुख उपभोगता येत नाही किंवा मग इतरही गोष्टी असतील, संतती प्राप्ती न होणं, संतती झालीच तर ती अंध अपंग जन्माला येणं, संतती झाल्यानंतर ती मरण पावणं, त्याचबरोबर घरामध्ये सतत वादविवाद असणं, आर्थिक परिस्थिती खालावणं, सतत आजारपण असणं, या गोष्टी ज्या आहेत ती पितृदोषाची प्रखर लक्षणं आहेत. आणि अशी जर लक्षणं तुम्हाला सुद्धा जाणवत असतील तर हा पितृपक्ष जो आहे तो तर महत्त्वाचा आहेच, पण सर्वपित्री अमावस्येचा दिवस तर अतिशय महत्त्वाचा आहे आणि म्हणूनच तुम्ही हा उपाय नक्की करा. तर बघा, सर्वपित्री अमावस्येचा जो दिवस आहे दोन ऑक्टोबरचा दिवस, तर याच्या दुसऱ्या दिवशी घटस्थापना होते आणि आपला पितृपक्ष जो आहे तो या दिवशी संपतो. तर या दिवशी संध्याकाळी आपल्याला संध्याकाळी सहा ते सात या दरम्यान आपल्याला एक दिवा लावायचा आहे. हा दिवा तुम्ही दक्षिण दिशेला लावणार आहात, त्याच्यामध्ये दोन वातींची एक वात करणार आहात आणि असा दिवा जो आहे त्या वातीचं तोंड झालं पाहिजे दक्षिण दिशेला. दिवा जो आहे तो घराच्या दक्षिण दिशेला ठेवा, बाहेर ठेवा, आतमध्ये ठेवा, चालतो. आतमध्ये ठेवला तरीसुद्धा काहीच हरकत नाही. या दिव्यामध्ये थोडेसे चिमूटभर काळे तीळ घालायचे आहे आणि असा दिवा पितरांना समर्पित करायचा आहे. पितरांसाठी असा दिवा लावायचा आहे. हा दिवा तुम्ही कणकेचा बनवू शकता. जर तुम्ही कणकेचा दिवा बनवला तर कणिक मळून घ्यायचा आहे, पण कणिकमध्ये तुम्हाला हळद टाकायची आहे, मीठ टाकायचं नाही. असा दिवा जो आहे तो बनवून घ्यायचा आहे. दुसऱ्या दिवशी हा जो दिवा आहे तो तुम्हाला गाईला खायला घालायचा आहे किंवा मग एखाद्या अशा ठिकाणी ठेवा की जो कोणताही प्राणी येऊन खाऊन जाईल, त्यातली वात वगैरे व्यवस्थित काढून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीचा दिवा तुम्ही कणकेचा जर नाही बनवणं शक्य असेल तर तुम्ही तुमच्या घरामध्ये जो मातीचा असेल किंवा पितळेचा असेल, तांब्याचा असेल, जो कुठला दिवा तुमच्याकडे असेल तर तो दिवा तुम्ही लावू शकता. आणि हा दिवा संध्याकाळच्या वेळी साधारणतः एक तास चालेल अशा पद्धतीने लावा. ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा किमान एकवीस वेळा, एकशे आठ वेळा किंवा मग अकरा वेळा तरी जप करा. पितरांना प्रार्थना करा की पितरांचे दोष नाहीसे व्हावे, पितृदोष नाहीसे व्हावे, म्हणून मी हा दिवा जो आहे तो दक्षिण दिशेला लावत आहे. ज्यांनी सर्वपित्री अमावस्येच्या अगोदर म्हणजे आता तुम्हाला जर सध्यापासून जर जमत असेल तर रोज हा दिवा लावला तरीसुद्धा आपले पितृदोष कमी होतात. कारण पितृपक्षामध्ये पंधरा दिवस आपले पितर जे आहेत किंवा आपले जे पूर्वज आहेत ते पृथ्वीवरती आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी येत असतात आणि जिथे त्यांची सेवा होते किंवा त्यांच्यासाठी कुठेतरी दिवा लागला जातोय, त्यांची कुठेतरी आठवण काढली जाते, या गोष्टीने ते सुखावून जातात आणि आपल्याला ते भरपूर आशीर्वाद देतात. त्याच्यामुळे प्रत्येकाने हा उपाय जो आहे तो पितृपक्षामध्ये जमला नाही तरीसुद्धा पितृ अमावस्येला प्रत्येकाने नक्की करायचा आहे. दक्षिण दिशेला दक्षिणेकडे वात करून एक दिवा नक्की लावायचा आहे, त्याच्यामध्ये काळे तीळ टाकायचे आहेत. त्याच्यानंतर दुसऱ्या ठिकाणी तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. हा दिवा जो आहे तो तुम्ही तुमच्या घरामध्ये जिथे पाण्याचा साठा असतो, जिथे पाणी असतं तर त्या पाण्याच्याच ठिकाणी लावायचा आहे. या दिव्याला सुद्धा दोन वातींची एक वात करायची आहे. याच्यामध्ये तुम्ही काळे तीळ टाका आणि त्याचबरोबर मोहरीचं किंवा साधं जे तुमचं तेल वापरण्याचं असेल तर ते तेल तेल ठेवा, कारण की जिथे पाण्याचा साठा असतो तर तिथे आपले पितर जे आहेत ते येत असतात आणि त्याच्यामुळे असा दिवा जर तुम्ही स्वयंपाकघरामध्ये जिथे पाण्याचा साठा असतो, जिथे तुमचं माठ असेल किंवा हंडा असेल किंवा फिल्टर असेल तर त्या ठिकाणी लावला तरीसुद्धा पितृदोष जे आहेत ते कमी होतात.
तिसरा जो दिवा लावायचा आहे तो तुम्हाला मुख्य दरवाजामध्ये लावायचा आहे. सकाळ संध्याकाळ तुम्ही हा दिवा लावू शकता. अमावस्या तिथीला तसाही मुख्य दरवाजा जे आहे तर तो सुशोभित करा. मुख्य दरवाजावरती हळदीचं लेपन करा आणि त्याचबरोबर दिवा जो आहे तो संध्याकाळच्या वेळी आणि सकाळच्या वेळी दोनही वेळेला आपल्याला एक एक दिवा जो आहे तो आपल्या मुख्य द्वारावरती प्रज्वलित करायचा आहे. आणि त्याचबरोबर आपल्या घराचा जो ईशान्य कोपरा आहे तर त्या ईशान्य कोपऱ्यामध्ये आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा जो आहे या दिव्याला तुम्हाला फुलवात घालायची आहे, तूप घालायचं आहे, या दिव्यामध्ये थोडीशी हळद मिक्स करायची आहे आणि असा दिवा जो आहे तो आपल्या घराचा ईशान्य कोपरा जो आहे त्या ठिकाणी लावायचा आहे. कारण अमावस्या तिथी जी आहे ती माता लक्ष्मीला सुद्धा आकर्षित करून घेण्यासाठी अतिशय पवित्र तिथी मानली जाते. हा दिवा खास माता लक्ष्मीसाठी किंवा मग धनप्राप्तीसाठी तुम्हाला तुमच्या घरामध्ये लावायचा आहे ईशान्य कोपऱ्यामध्ये. आणि अजून एक दिवा आपल्याला लावायचा आहे तो म्हणजे आपल्या तुळशीजवळ. आपल्याला माहीत आहे तुळशी माता जी आहे तर ती लक्ष्मीची बहीण म्हणून ओळखली जाते किंवा मग लक्ष्मीची मैत्रीण म्हणून ओळखली जाते. ज्या ठिकाणी संध्याकाळच्या वेळी दिवा लागलेला असतो तिथे माता लक्ष्मी भगवान विष्णू हे प्रवेश करत असतात, त्या घरामध्ये येत असतात, त्यांना भरभरून आशीर्वाद देत असतात. म्हणून अमावस्या तिथीला अंधकार असतो, पण असा अंधकार आपल्या घरामध्ये नसावा, घराच्या आजूबाजूला नसावा, यासाठी आपण असे दिवे जे आहे ते प्रज्वलित करायचे आहे आणि आपलं घर जे आहे ते लखलखीत करायचं आहे. याच्यानंतरची जी अमावस्या येणार आहे तर ती दिवाळीच असणार आहे आणि ते तेव्हासुद्धा आपण दिवाळी असते, अंधार असतो सगळीकडे, अमावस्या असते म्हणून सगळीकडे दिवे लावतो, पणत्या लावतो. तर अशाच दिवे आपल्याला या दिवशीसुद्धा लावायचे आहे, पण हे दिवे जे आहे ते पितरांना प्रसन्न करून घेण्यासाठी आपण लावणार आहोत. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.